मंडळी, हा TRPचा जमाना आहे. ज्या मालिकांना TRP चांगला मिळतो त्या मालिका चॅनलवर तग धरून राहतात, तर ज्या मालिकांना TRP मिळत नाही त्या मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहेत. अशातच आता झी मराठीवरील मालिकांचा आणि चॅनलचा TRP वाढावा म्हणून गेल्या काही दिवसापासून सातत्याने नवनवीन बदल केलेले पाहायला मिळतात. यामध्ये काही मालिकांच्या वेळेत बदल करण्यात आलाय, तर काही मालिकांमध्ये लोकप्रिय कलाकारांची एंट्री केली गेली, तर काही मालिका येत्या काही दिवसात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. तर TRP वाढवण्यासाठी झी मराठीवर काही नवीन शोज आणि मालिका सुद्धा दाखल होत आहेत. अशातच आता झी मराठीवर येत्या 15 मार्चपासून रोज रात्री 9:30 वाजता जाऊबाई गावाच्या धर्तीवर आधारित चल बाबा सिटीत हा नवा कोरा रियालिटी शो दाखल होत आहे. या नव्या रियालिटी शोमध्ये गाव आणि शहराच्या संस्कृतीचं एकत्र दर्शन पाहायला मिळेल. अशातच या नव्या कोऱ्या कार्यक्रमामुळे झी मराठीवरील दोन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. जसं की काही दिवसापूर्वीच अपी आमचे कलेक्टर या मालिकेत अर्जुन हे पात्र साकारणारा अभिनेता रोहित परशुराम यांनी एक भावनिक पोस्ट शेअर करत आपण अर्जुन या पात्राची रजा घेत असून ही मालिका आता लवकरच संपणार आहे याचे संकेत दिले होते. त्यामुळे अप्पी आमची कलेक्टर ही मालिका बंद होणार आहे असं कळतंय. तर याच पद्धतीने झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री अक्षया इंदलकर हिने सुद्धा मालिकेच्या शूटिंगच्या शेवटच्या दिवसाचे काही फोटोज आणि व्हिडिओ शेअर केले आहेत. त्यामुळे ही मालिका सुद्धा बंद होणार आहे याचे संकेत मिळत आहेत. तर पुन्हा कर्तव्य या मालिकेच्या सेटवरील देवघराचा फोटो शेअर करत अक्षय इंदलकर लिहिते, आज पाऊल निघत नव्हतं, चला निरोप घेते. मला या क्षणाला काय वाटतं हे मी खरंच शब्दात व्यक्त करू शकत नाही, पण या प्रवासात खूप चांगली माणसं भेटली, अनेक आठवणी माझ्याबरोबर घेऊन मी चालले आहे, खूप प्रेम. तर मालिका बंद होणार असल्याने पुन्हा कर्तव्य आहे च्या सेटवर देखील काहीसं भावनिक वातावरण पाहायला मिळालं. तर गेल्या वर्षी 18 मार्च 2024ला पुन्हा कर्तव्य ही मालिका झीच्या प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेमध्ये अक्षय इंदळकर आणि अक्षय म्हात्रे या फ्रेश जोडीने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. या दोघांनी अनुक्रमे वसुंधरा आणि आकाश या भूमिका साकारल्या होत्या. या मालिकेमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु कमी TRPमुळे ही मालिका आता झी मराठीवरून ब्रेक घेत आहे. तर आता पुन्हा कर्तव्य आहेच्या जागी सायंकाळी 6 वाजता कोणती मालिका प्रसारित करण्यात येईल हे पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, पुन्हा कर्तव्य ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.